क्रांतिकारी जोहार.
जोहार.
आज आम्ही पालघरला विशेष कामासाठी आलो होतो. तर काम म्हणजेच की आज जे महाराष्ट्रभर जो विषय सुरू आहे तो म्हणजे धर्मांतर. आणि या धर्मांतरांमध्ये उलगुलान ब्रिगेडचा हा जो प्रयत्न आहे हा जवळजवळ खूप प्रकारे सक्सेस आहे. अनेक केंद्रांना आम्ही व्हिजिट दिल्या, सगळ्यांना आम्ही ताकीद दिलेली आहे बरेच जणांना. परंतु या जिल्हा प्रशासनाचं असं म्हणणं आहे की बाबा, हे कायदेशीर आपण हा याच्यातला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर आम्ही आज त्यांना पत्र दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे SP साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे की धर्मांतर ख्रिश्चन मिशनरीचा हा जो धुमाकूळ पालघर जिल्ह्यामध्ये आहे, हा त्वरित थांबवा. त्यांची प्रार्थनास्थळे या स्थळांना गृह शाखेची परमिशन लागते, महसूल खात्याची परमिशन लागते, त्याचप्रमाणे पेसा ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव लागतो. हे कुठल्याही परमिशन नसताना सर्रासपणे प्रत्येक गावामध्ये ही जी प्रार्थना स्थळे आहेत ती त्वरित बंद करावीत, अन्यथा उलगुलान ब्रिगेड हे त्यांच्या पद्धतीने मग तिथे मोडतोड झाली तर त्याला जिम्मेदार हे शासन असेल असं आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रभर दुसरा विषय जो सुरू आहे तो म्हणजे हैदराबाद गॅजेट. आणि या हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाने सुद्धा मागणी केलेली आहे की आम्ही हैदराबाद गॅजेट, ॲक्च्युली ते गॅजेट नसून गॅजेटियर आहे. गॅजेट हे राजपत्र असते आणि गॅजेटियर हे ते संस्थान जे होतं, तो जिल्हा होता, त्या जिल्ह्यापुरती मर्यादित होतं. आणि त्यांनी केलेली मागणी किंवा सरकारने काढलेला GR हा संविधानाला लागू नाही, संविधानानुसार नाही. त्याच्यामुळे आदिवासीमध्ये कुठलाही समाज जर येण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही मुळीच त्यांना आदिवासींचं आरक्षण देणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा होता म्हणजे आदिवासींच्या जमिनी ह्या गैर आदिवासींनी घेतलेल्या आहेत. तर जिल्ह्यातील जेवढ्या आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींनी घेतलेल्या असतील ह्या जमिनी त्वरित परत कराव्यात असं जिल्हा प्रशासनाने त्यांच्यासाठी पत्र काढावं. पुढचा महत्त्वाचा सर्वात मुद्दा आहे तो म्हणजे बोईसर ग्रामपंचायत. ही बोईसर ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे, परंतु ह्या ग्रामपंचायत नगर परिषद करण्यासाठी आजूबाजूच्या 7 ज्या ग्रामपंचायती आहेत या 7 ग्रामपंचायतीला घेऊन ही नगर परिषद बनवण्यासाठी पत्र ह्या लोकांनी काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये 3 ग्रामपंचायत म्हणजे बोईसर, पास्थळ आणि बेटेगाव ह्या 3 अनुसूचित क्षेत्राच्या आहेत, म्हणजे पेसा आहेत. आणि पेसा क्षेत्रामध्ये असलेल्या ह्या ज्या ग्रामपंचायत, ह्या ग्रामपंचायतींना मात्र संविधानाच्या कलम 243 म नुसार अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्रामपंचायती ज्या आहे त्या ठिकाणी त्यांना नगर परिषद करता येत नाही. आणि त्याचप्रमाणे हे जे 73 आणि 74वी संविधान दुरुस्ती झाली त्यामध्ये सुद्धा ह्या नगर परिषदेला अनुसूचित क्षेत्रापासून बाहेर ठेवण्याचा त्याच्यामध्ये तो कायदा आहे. आणि म्हणून बोईसर ग्रामपंचायत आणि आजूबाजूच्या ज्या 7 आहेत या अनुसूचित क्षेत्रामध्ये नगर परिषद होऊ नये यासाठी ह्या सर्व मुद्द्यांसाठी उलगुलान ब्रिगेड येत्या 16 तारीख ना, 16 सप्टेंबरला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहेत. ही जे ख्रिश्चन मिशनरींचे जे आहेत किंवा धननिरंकारीचे हे आहेत ते बंद व्हायला पाहिजेत. अधिवेशनात त्यांच्या जागा पुन्हा मिळायला पाहिजेत. गॅझेटियरचा जो कायदा आहे तो कायदा आदिवासींच्या संदर्भामध्ये संवेदन पाहिजे आणि त्याचप्रमाणे बोईसर ग्रामपंचायतची नगर परिषद होऊ नये याच्यासाठी ह्या 16 नोव्हेंबरला, 16 सप्टेंबरला या महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी आवाहन करेल की आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्या, कारण की बंजारा सारे इतर समाज, धनगर समाजसुद्धा आपल्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत होता. हे अशा कुठल्याही जाती आपल्या आदिवासीमध्ये येता कामा नये, कारण की आदिवासी एक जमात आहे आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा शिरकाव होऊ शकत नाही आणि आम्ही ते होऊन देणार नाही. त्यासाठी येत्या 16 तारखेला पालघर कार्यालयासमोर 10 वाजता आमरण, सॉरी, बेमुदत धरणे आंदोलन सुरू होणार आहे. तर सर्वांनी सहभागी व्हा. जोहार.
जोहार.